नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 3 GR Hyderabad gazetteer याची अंमलबजावणी, सातारा गॅझेटियर महिन्याभरामध्ये त्या बाबतीतला निर्णय, त्याचं मिळालेलं आश्वासन, एकूणच जरांगे पाटलांचं आंदोलन, जरांगे पाटलांचं उपोषण हे यशस्वी झालंय. सरकारने जरांगे पाटलांच्या जवळपास 6 मागण्यांपैकी 8 मागण्यांपैकी जवळपास सगळ्याच मागण्या, 2च मागण्या असतील अशा की ज्याला सरकारने मुदत मागितलेली आहे, बाकी सगळ्या मागण्या या सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि जरांगे पाटलांचं उपोषण जे आहे ते यशस्वी झालेलं आहे. आत्ता मराठवाड्यामधली जर स्थिती आपण बघितली तर अक्षरशः दिवाळी आहे की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. लोक अत्यंत आनंदित आहेत, फटाके फोडतायत, उत्साहात आहेत, एकमेकांना गोडधोडाचं पेढा भरवतायत. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रातलं देखील ठिकठिकाणाचं वातावरण बघितलं तर तसंच आहे. आणि इकडे भाजपमधल्या गोटांमध्ये, महायुती सरकारमधले, त्यातून जास्त भाजपचे लोक, नेते हे देवेंद्र फडणवीसांनी कसं मराठा समाजाला न्याय दिलेला आहे ही एक भूमिका सातत्याने माध्यमांवर आता मांडतायत. पण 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 या मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे आणि त्यासाठीची जी भूमिका सरकारने घेतली त्यानंतर मात्र ओबीसी समाज हा आता अस्वस्थ झालाय, हा नाराज झालाय. अर्थात त्या नाराजीला तसंच कारण आहे. एक लक्षात घ्या, कालच्या GRच्या वेळेला किंवा तिथे समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा होते, त्यांच्याही बोलण्यातनं असं कुठेही आलं नाही की ओबीसीतनं आम्ही मराठ्यांना आरक्षण देतो आहोत वगैरे, हा शब्द कुठेही आला नाही. त्यामुळे एक संभ्रम कालच्या दिवसभरामध्ये राहिला. पण त्यातला मुद्दा असा आहे की आज जेव्हा हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या नोंदी आहेत, कुणबी नोंदी, त्या नोंदी जेव्हा त्याची अंमलबजावणी सुरू होणार, म्हणजेच काय की त्या नोंदी आत्ता ज्या आहेत त्या नंबराच्या प्रमाणे आहेत, म्हणजे इतक्या नंबरांनी कुणबी लोक आहेत. पण आता त्यांचे मग सगळे प्रमाणपत्र, दाखले, पुरावे हे सगळे तपासले जातील आणि त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं जाईल. पण जसं जसं हे कुणबी सर्टिफिकेट मिळत जाईल तसं तसं त्यांना ओबीसीतनं आरक्षणाचा लाभ हा घेता येणार आहे. थोडक्यात ओबीसीच्या मधून आता आरक्षण मिळणाऱ्यांची जी संख्या आहे ती वाढणार आहे, हे मात्र तितकंच पक्का आहे. आणि त्यामुळेच ओबीसी नाराज झाले, त्यामुळेच ओबीसी आक्रमक झालेत. आणि आपण बघतोय की गेले 2 ते 3 दिवसापासून नागपूर असेल, पुणे असेल, आज पुण्यामध्ये तर laxmanhakeंनी फुलेवाड्यामध्ये जोरदार आंदोलन केलेलं आहे, नागपूरमध्ये सुद्धा चालू आहे. आणि ओबीसी नेते सुद्धा आता जे आहेत, खरं तर ओबीसी समाज जो आहे तो एक तसा एक विखुरलेला आहे. म्हणजे एक नेता म्हणून जसं मराठा समाजाला जरांगे पाटील हा एक नेता मिळाला किंवा त्यांचा लीडर मिळाला, तसा ओबीसी समाज हा एक तर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे तसा तो विखुरलेला आहे. पण तरीही त्यातून त्याचे जे नेते आहेत त्यांनी हे आव्हान दिलेलं आहे की जर ओबीसींवर अन्याय होतोय असं जर दिसलं, आता आम्ही कायदेतज्ञांचं याच्यामध्ये मार्गदर्शन घेतोय, त्यांचं म्हणणं काय आहे हे सगळं आम्ही बघतो, पण ओबीसीच्या लोकांना जर यातनं धक्का लागणार असेल तर आम्ही सुद्धा मुंबईमध्ये येऊन धडकणार, कारण एका विशिष्ट समाजाने आपल्या दबाव तंत्राचा वापर करून आज ओबीसीमध्ये शिरकाव केलेला आहे. अशा पद्धतीचं एक भूमिका ओबीसी नेत्यांनी घेतलेली आहे. तिकडे laxmanhake, मी तुम्हाला म्हटलंच की ते आंदोलनाला बसले, सातत्याने ते याविषयी भाष्य करतातच आहेत. पण या सगळ्याबरोबर छगन भुजबळ, मंत्री छगन भुजबळ हे चांगलेच नाराज झालेले आहेत. नाराज इतके झालेत की ते कॅबिनेट बैठकीतनं नाराज होऊन निघून गेलेले आहेत. ही अगदी आजची ताजी घटना आहे. नेमकं आता छगन भुजबळ हे नाराज का झाले, त्यांच्या नाराजीच्या मागचं कारण काय, आणि छगन भुजबळ जेव्हा नाराज होतात तेव्हा ते पुढचं पाऊल काय टाकणार आहेत हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या कमेंट्स ज्या ऑलवेज welcome आहेत आमच्यासाठी, ज्या ऑलवेज महत्त्वाच्या आहेत आमच्यासाठी, त्यामुळे तुमच्या कमेंट्ससुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. तर छगन भुजबळ नाराज झालेत, छगन भुजबळ कॅबिनेटच्या बैठकीतून नाराजीनी लगोलग निघून गेले, ही नाराजी त्यांची स्वाभाविक आहे. छगन भुजबळ नाराज झालेत याचा अर्थच ओबीसी ची जी काही संख्या आहे, आरक्षणाचे जे लाभार्थी आहेत त्याच्यावर परिणाम निश्चित होतोय, हाच त्याचा अर्थ आहे. कारण छगन भुजबळ हे नुसते मंत्री नाही आहेत. आतापर्यंत छगन भुजबळांचा जर आपण इतिहास बघितला तर ओबीसी समाजाचा लढा हा छगन भुजबळांनी अत्यंत प्रखरतेने, अत्यंत ताकदीने, वेळ प्रसंगी ज्या पक्षामधली जर एखादी विरोधी भूमिका पक्षाची दिसली तर त्या पक्षाला सोडचिठ्ठी देणं यासाठी सुद्धा कधीही छगन भुजबळांनी मागे पुढे पाहिलं नाही. त्याचं उदाहरण आपल्याला शिवसेनेच्या रूपाने माहिती आहे. शिवसेनेमध्ये जेव्हा ओबीसींचा मुद्दा आला त्यावेळेला छगन भुजबळ नाराज होऊन त्यांनी शिवसेना सोडली. बाकी इतरही त्याला काही कारण आहेत, तो भाग अलाहिदा, त्याच्यामध्ये आता आपल्याला जाण्याची गरज नाही. पण वेळप्रसंगी ओबीसीच्या मागे, ओबीसीच्या पाठीशी, ओबीसीच्या न्याय्य हक्कांसाठी छगन भुजबळ हे सातत्याने आक्रमक राहिले. ते काँग्रेसमध्ये गेले, ते राष्ट्रवादीमध्ये गेले, जे तरी ते कुठेही गेले. आत्ताच कशाला, आत्ता ते अजित पवारांच्या बरोबर असताना जेव्हा आता मनोज जरांगे पाटील यांचं जेव्हा आंदोलन अंतरवाली सराटीतनं सुरू झालं त्यावेळेलाही ओबीसीमधले छगन भुजबळ हे सरकारमध्ये होते, तरीही छगन भुजबळांनी ज्या पद्धतीचा स्टँड घेतला असं वाटलं की छगन भुजबळ कदाचित राष्ट्रवादीला सुद्धा सोडचिठ्ठी देतात की काय, आपल्या मंत्रिपदाला सोडचिठ्ठी देतात की काय, इतकी आक्रमक भूमिका ही छगन भुजबळांनी घेतलेली होती. आठवतंय तुम्हाला, अंतरवाली सराटीच्या गावाच्या वेशीवर त्यांनी सभा घेतली होती आणि जरांगे पाटलांना त्यांनी तिथे आपल्या भाषणातनं ठोकून काढलेलं होतं. जरांगे पाटलांना जर कोणी अंगावर घेतलं असेल तर ते छगन भुजबळ आहे आणि ते छगन भुजबळ हे कॅबिनेट बैठकीतनं तडकाफडकी नाराजीने निघून जातात. ही खूप मोठी घटना, घडामोड आहे जी की सरकारला सुद्धा परवडणारी नाही. एकीकडे laxmanhake हे जोर लावून आहेत, पुण्यामध्ये ते आज आंदोलन करतायत आणि लक्ष्मण हाकेंनी देखील सांगितलेलं आहे की 5 तारखेला आम्ही बारामतीमध्ये आंदोलन करतोय. एक लक्षात घ्या, इथे राष्ट्रवादीतलेच छगन भुजबळ नाराज झालेत, तिकडे laxmanhake बारामतीमध्ये आंदोलन करणार आहेत. आता बारामतीमध्ये का करणार आहेत, तर laxmanhake एक तर सातत्याने पवार कुटुंब जे आहे, शरद पवार असतील, अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, सातत्याने laxmanhakeंनी त्यांच्यावर टीका केलेली आहे. ओबीसी समाजावर पवार कुटुंबियांनी अन्याय केलाय हेच त्यांनी सातत्याने मांडलेलं आहे आणि आता देखील त्यांची हीच भावना आहे की ओबीसींसाठी आज माळी समाज असेल, त्याच्यातला वंजारी समाज असेल, यांच्यावर पवार कुटुंब हे अन्याय करताय. महाज्योतीसारखी जी एक ज्याला म्हणतो आपण की मंडळ आहे, त्याची जी स्थापना करण्यात आलेली आहे की जे ओबीसी समाजातली जी मुलं आहेत की ज्यांना या मार्फत फायदा व्हावा, त्या महाज्योतीकडे अजित पवारांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. जाणीवपूर्वक महाज्योतीला जी रक्कम दिली जाते ती जाणीवपूर्वक कमी दिली जाते, जाणीवपूर्वक कमी दिली गेली, अशा पद्धतीचा थेट आरोप हा लक्ष्मण हाकेंनी केलेला आहे. आता छगन भुजबळ एकीकडे, इकडे लक्ष्मण हाके हे दोघंही आक्रमक झालेले आहेत. एकूण ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. आता सरकार पुढची जी भूमिका आहे ही अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणूनच सरकारला आता हे कळून चुकलंय की ओबीसींची ही नाराजी आपल्याला परवडणारी नाही. त्यातून देवेंद्र फडणवीस हे सातत्याने, म्हणजे एकीकडे मराठा आरक्षण सुरू असताना सुद्धा, जरांगे पाटलांचं अंतरवालीमध्ये आरक्षण सुरू असताना, उपोषण सुरू असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये गेले, ओबीसींचं जिथं आरक्षण सुरू होतं त्या मंचावर गेले आणि त्या मंचावर जाऊन देवेंद्र फडणवीस म्हणालेत की भाजपचा आमचा DNA हा ओबीसी आहे, त्यामुळे ओबीसींचं नाराजी ही भाजपला या महायुती सरकारला परवडणारी नाही याची कल्पना देवेंद्र फडणवीसांना आहे. म्हणून तातडीनं आता हालचाली करण्यात आलेल्या आहेत. ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाच्या साठी जी एक कॅबिनेट मंत्रीपदाच्या दर्जाची एक समिती स्थापन करण्यात आली, ज्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील होते आणि मग त्यामध्ये दादा भुसे असतील, इतर सामंत असतील, उदय सामंत असतील, अशा पद्धतीचे कॅबिनेट मंत्री हे त्याच्यामध्ये होते. त्याच पद्धतीची एक समिती आता ही ओबीसी साठी गठीत करण्याचा GR हा तातडीनं आज उद्या निघण्याची शक्यता आहे आणि त्या समितीचं अध्यक्षपद हे छगन भुजबळांना दिलं जाईल. आणि मग ज्या पद्धतीने अजित पवार हे सारथीच्या माध्यमातून असतील किंवा अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून असतील, ज्या पद्धतीचा निधी हा मराठा समाजासाठी उभारतात, मराठा समाजातल्या मुलांसाठी ज्या पद्धतीने वसतिगृहांच्या स्थापना झाल्या किंवा सोयीसुविधा केल्या जातात, त्या पद्धतीच्या सोयीसुविधा हे छगन भुजबळ या समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर करतील, करू शकतील, अशा पद्धतीचा एक योजना या समितीची गठन करण्याच्या माध्यमातून आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे या समितीचं गठन करण्याची दुसरी एक गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस हे सातत्याने सांगतायत की आम्ही ओबीसींना सुद्धा, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लावणार नाही आहोत आणि इथं मराठा समाजावर सुद्धा अन्याय होऊ देणार नाही आहेत. हे कळत नाहीये की देवेंद्र फडणवीसांचं नेमकं हे स्टेटमेंट आपण कशा पद्धतीने बघायचं, पण हेच कदाचित या समितीच्या माध्यमातून छगन भुजबळ यांना सांगितलं जाईल की नेमकी या सगळ्या मागची स्ट्रॅटेजी काय आहे, प्लॅन काय आहे, कशा पद्धतीने ओबीसींवर अन्याय होणार नाहीये आणि तो ओबीसींमध्ये तुम्ही कशा पद्धतीने झिरपवला पाहिजे आणि जर कुठे अन्याय होतोय असं वाटलं तर त्या बाबतीमध्ये सरकार योग्य ती पावलं उचलेल आणि त्याचा सगळाचा जो काही अभ्यास आहे, अभ्यास गट आहे, तो या समितीकडे असणार आहे. त्यामुळे कितीही झालं तरी ओबीसींना दुखावणं हे या सरकारला परवडणारं नाही आणि त्याची सुरुवात ही आता झाल्यात जमाय. त्यामुळे जरी काल हा GR घेऊन जरांगे आनंदित झाले असतील, मराठा समाज आनंदित झाला असेल आणि कोणीही कितीही काही म्हटलं की ओबीसी आणि मराठा समाज यांच्यामध्ये कोणताही आता वाद उरलेला नाही, तर अशी स्थिती नाही. हा वाद हा पुढच्या काळामध्ये अधिकाधिक वाढत जाण्याची लक्षणं आहेत. कारण ज्या पद्धतीने हैदराबाद गॅझेटियरमधनं ज्या नोंदी या कुणबी म्हणून प्रमाणित होतील, त्याचप्रमाणे समजा सातारा गॅझेटियरमधल्या नोंदी या देखील जर पुढे आल्या तर ओबीसीतनं ज्या पद्धतीचं आरक्षण हे जे दिलं जात आहे त्याच्यामध्ये ही देखील अधिकची कुणबी नवीन नोंदींची भर पडणार आहे हे नक्की आहे. त्यामुळे ओबीसी आणि मराठा असा जो वाद आहे तो वाद अधिकाधिक वाढणार आहे. आता या सगळ्यामध्ये सरकार म्हणून आणि देवेंद्र फडणवीस या पुढच्या काळामध्ये याची मांडणी कशी करतायत, भूमिका काय घेतायत हे बघणं फार इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, तुम्हाला माझ्या या व्हिडिओतले जर मुद्दे पटले असतील, काही कदाचित माझ्याकडनं राहिले असतील, त्याची देखील तुम्ही मला निश्चित आठवण करून द्या आणि पटले असतील तरी तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि निश्चितच व्हिडिओ आवडला तर तो लाईक कराच, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईबही करा.